नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुती अथवा महाविकास आघाडीमध्ये मोठी मोर्चेबांधणी पाहायला मिळत असून या अनुषंगानं झालेल्या महाविकास आघाडीच्या अनौपचारिक गप्पांमध्ये uddhavthackeray यांनी महाविकास आघाडीचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा निदान चार भिंतीमध्ये तरी जाहीर करावा असं विधान केलं आहे. नेमकं या अनौपचारिक गप्पांमध्ये uddhavthackeray यांनी काय मागणी केली यावरचा टॉप न्यूज मराठीचा हा स्पेशल रिपोर्ट. महाविकास आघाडी हाच मुख्यमंत्रीपदाचा चेहरा असेल असं विधान नुकतंच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख sharadpawar यांनी केलं होतं. मात्र विधानसभा निवडणुकीच्या अगोदर मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जाहीर व्हावा यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आग्रही असल्याचं पाहायला मिळत असून आता uddhavthackeray यांनी निदान चार भिंतींच्या आतमध्ये तरी मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जाहीर करावा अशी मागणी केली आहे. नेमकं uddhavthackeray या बैठकीमध्ये या अनौपचारिक गप्पांमध्ये काय म्हणाले पाहूयात. चार भिंतींच्या आत मुख्यमंत्रीपदाचा चेहरा ठरवा, ज्याच्या जागा जास्त त्याचा मुख्यमंत्री हे सूत्र नको, यामुळं एकमेकांच्या जागा पाडल्या जातील, युतीतही हेच झालं होतं. महाविकास आघाडीत मुख्यमंत्रीपदावरून कोणताही वाद नको, कोणत्याही चेहऱ्याला मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून घोषित करा, माझा त्यांना पाठिंबा असेल असं uddhavthackeray म्हणाले आहेत. दरम्यान uddhavthackeray यांच्या या मागणीवर काँग्रेसकडून मात्र सध्या मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्यावर चर्चा नको असं सांगण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. अशा ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. आणि आता top news Marathi channel Jio टीव्हीच्या ओ टी टी प्लॅटफॉर्मवर चोवीस तास.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre. C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.